नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापूर येथे तेहतीस केव्ही उपकेंद्राजवळ आग, नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. येथील तेहतीस केव्ही वीज उपकेंद्राबाहेर शुक्रवारी अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे परिसरात तात्पुरती घबराट निर्माण झाली. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आग वेळीच आटोक्यात आणण्यात यश आलं. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किट हेच या आगीचे कारण असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे कर्मचारी आणि गावकरी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. नागरिकांनी पाण्याच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. विद्युत पुरवठा काही काळासाठी खंडित करण्यात आला असून यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. गावातील नितीन खडसान, गणेश तळोकार, गोपाल तळोकार, सुनील बावस्कर, पत्रकार संजय भाऊ हागे, प्रफुल्ल तळोकार, अमोल दामधर, मंगेश हागे, विनोद कतोरे व उपकेंद्र सुरक्षा रक्षक बाळकृष्ण तळोकार, सुरक्षा रक्षक अनिल बाबस्कार आदींनी धाडसाने पुढे येत आग विझवण्यात मोलाची भूमिका बजावली.
हां, नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रदीप श्रीराम काळमेघ.
काळमे. आपण इथं आज तुमची ड्युटी जी आहे ती म्हणजे तुम्ही ऑपरेटर आहे आणि ही जी आग लागलेली आहे या परिसराला पूर्ण तेहतीस के व्हीला, तर ही कशामुळे लागलेली आहे?
हो हो. हं. ही शॉर्ट सर्किटमुळे.
शॉर्ट सर्किटमुळे.
हो.
तर हे दानापूर परिसरात जे तेहतीस के व्ही उपकेंद्र आहे, या उपकेंद्राला सध्याही या बाजूनच पूर्णपणे पेट घेतलेली आहे आणि हे पेट घेतली घेऊन पूर्णपणे आग लागलेली आहे.
हं. हो.
गावातील अनेक नागरिकांनी यामध्ये प्रयत्न करून हे आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं काळमेघ साहेब हे सांगत आहेत.
हं.
Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.